बोलेल तसं.
जय.
याच्यावर खूप हल्ले झाले, पण गड अजून तसाच आहे, किल्ला अजून तसाच आहे. आपण आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय लोहगडला, जे आहे लोणावळ्यामध्ये. तर मी ऑलमोस्ट पोहोचलो इकडं बाळवटीला. तर येताना कसं यायचं मी ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. मी आलोय CST वरनं आलोय लोणावळ्याला. तर लोणावळ्यावरनं मळवलीला जाते एक लोकल ट्रेन, तर ती एका एका तासाने डिले असते, म्हणजे एका एका तासाचा तिची फ्रिक्वेन्सी आहे. तर मी आता आलोय बरोबर सकाळी 6ची पकडलेली इकडून CST वरनं, आणि इथं मी पोहोचलो 8 वाजता आपला लोणावळ्याला. आणि लोणावळ्यावरनं मळवलीला जाणारी ट्रेन होती 8:20ची, मग ती पकडून मी आता आलो इथं. तर आता 8:30 झाले. एकच स्टेशन आहे लोणावळ्यानंतर मळवलीसाठी, आणि एक फाटा आहे तो क्रॉस करायचा आपल्याला, ईस्ट साईडला यायचं आहे. ईस्टवरनं आलो का मागं बघायला तुम्ही आलं, मग तिकडं रिक्षा स्टँड वगैरे आहे. तर हा इथं बघतोय मॅप वगैरे कुठून जायचंय रस्ता आपल्याला, आपण चालत किती वेळ जाऊ शकतो. आणि इकडं सगळं रिक्षा आहे मला वाटतं. तर बघूया कसं काय होतंय. रिक्षा त्यांच्यासोबत बघूया चर्चा करून किती भाडं जात आहे आणि किती वेळ जाईल आपल्याला, नाही तर आपण चालत बघूया जर जमत असेल तर. तर मित्रांनो, आपण रिक्षावाल्यांसोबत बोललो, तर रिक्षावाले बोलतात आहे की जायचे 600 रुपये होणार, म्हणजे इथून तिकडं जायला पायथ्याशी बेस विलेजला. आम्ही नाही बोललो, कारण मॅपमध्ये 1.5 तासाचा रस्ता होता. आणि एका माणसाला विचारलं लोकलच्या तिकडे दुकानवाल्याला, तर तो बोलला की तुम्हाला चालत जावा, चालत पण तुम्हाला तेवढाच हे होईल आणि गाडीने पण, कारण घाट आहे, रिक्षा काय एवढा लवकर चढणार नाही. तर मग बघूया, तिथं अजून पुढे पण रिक्षा आहेत, त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करून बघूया, जर जमतंय तर जाऊया, नाहीतर बघूया मग काय होतंय. बघा, इथे रिक्षा पण थांबते. इकडून बाजूला एक शॉप पण आहे, इकडून वगैरे घेऊ शकतो. इथं मका वगैरे भेटतोय. आणि रेनकोट जर आणला नसेल तर काही काळजी करायची गरज नाही, कारण बघा इथं एक दुकान आहे, तिकडे रेनकोट भेटतंय 100 रुपयाला. जी प्राइस आहे MRP त्या प्राइसवरच भेटते. हा बघा आपला जादू चाललाय पुढं, आणि इकडे हा बोर्ड आहे किल्ले लोहगड. आपण एंट्री केलेली आहे.
चा फलक दिलेला आहे, वाचू शकता तुम्ही. चालू झाला आपला ट्रेक लोहगड फोर्ट. थोडंसं वरती आलो ना तर तिकीट वगैरे काढायचे आपल्याला, 25 रुपये पर पर्सन.
200 दिली.
हा सर, हे 2500 घ्या. ऑनलाईन जायचं तर समोर करायचे तुम्हाला. त्यामुळे
कॅशच घेऊन ये, ऑनलाईनचे खूप लफडे. तर सुमित तुम्हाला एक माहिती देणार आहे इकडं, दे बाई.
भरीव चाकाचा एक प्रकार आहे हा. जेव्हा लाकडाची चाकं नव्हती तेव्हा दगडाच्या चाकाने काम होत होतं, त्यातला एक प्रकार आहे. खाली एक हा इकडे.
चल.
एक स्पीकर आहे खायला इकडे.
इथे एंट्री करतात, एंट्री आणि चेकिंग. तुम्ही काय काय घेऊन चाललेत, बस, बाकी काय नाही. बाकी निघायचं आपल्याला वरती.
यार चल की इंस्टाग्राम स्कॅन कराय कुठं बी. हा.
हो, इकडे व्ह्यूजच व्ह्यूज आहे, म्हणजे सीनरी सगळीकडे आज.
थांब ना.
पायऱ्यांचा वापर करा, ऑफ रोड करू नका उगाच. अति शहाणा त्याचा सुमित रिकामा.
आता आपण महादरवाजाच्या समोर येत आहोत.
कुठे आहे माझा दरवाजा? मग तू समोर कुठं आलास अजून?
कुछ भी. त्याच्या मागचं कारण काय होतं माहिती आहे? असे वाकडे तिकडे दरवाजे बनवायचं. कुठलाही राजा किंवा दुश्मन हल्ला, महादरवाजा कसा मोठा आहे तर त्याच्या हत्तीने वार करून किंवा तोफगोळे त्यातून करू शकतो. पण महाराजांची किंवा तेव्हाच्या एकंदरीत आर्किटेक्चर लोकांची जी दृष्टी होती ती बघा, महादरवाजा दिसतच नाही अजून, पण तो इथेच आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
हल्ला नको व्हायला म्हणून ऐक ना, महादरवाजे अशा पद्धतीने बनवले जातात.
म्हणजे शत्रूंना पण त्रास होणार. लवकर कोण
शत्रूंना चकमा देण्यासाठीचा हा प्रकार.
लवकर कोण चढू नाही शकत. सगळ्यांना वाकडे तिकडे वाट करून यायचंय. आणि त्यात कुणी त्यात जर गरम पाणी वगैरे तेल वगैरे सोडायचे, त्यामुळं त्यांना अजून त्रास होईल.
मोठे प्राणी आणणं कठीण.
बघू शकता की तुम्हाला सर्व लोहगडाचं नाव त्यासाठीच आहे, कारण हा लोखंडासारखा एकदम मजबूत आहे. याच्यावर खूप हल्ले झाले, पण गड अजून तसाच आहे, किल्ला अजून तसाच आहे. जास्त याला काय हे नाही झालं. आता माझ्यासमोर महादरवाजा आहे, मी तुम्हाला दाखवतो.
नको बोल बिंदास.
जय जय.
जय जय. नाव काय तुझं?
नाव सांग.
काय?
हिरण्या.
हिरण्या. हिरण्याने आता एकदम चांगली गर्जना दिलेली आहे इकडं महादरवाजावर. चला त्या गर्जनेसोबत आपण सुरुवात करूया. हे बघा, या साईडून बघा कसा दिसतो हा. आणि इकडं एक बसायची जागा आहे. बसायची म्हणजे ऍक्च्युअली म्हणजे पॅसेज आहे इकडं. परत इकडून वरती जायला रस्ता आहे. आणि या साईडला बघा तोप गोळे आहेत, 3 तोप गोळे आहेत इकडं.
जे
हे बघा, इथे एक शिलालेख आणि त्याचा पूर्ण मिनिंग इथं दिलं आहे, कारण ही भाषा आपल्याला, ही लिपी आता आपल्याला समजत नाही काय लिहिलंय याच्यात.
1716 ज्येष्ठ.
काय आहे ते? हे बघा, इथून सगळं दिसतं आपल्याला. बघा, इथून आपण आलो, तिकडे तोपं ठेवले.
मी
आणि इथून बघा आपल्याला दिसेल कोणता शत्रू कसा येतोय तो. तर इकडून त्यांच्यावर गरम तेल आणि गरम पाणी इकडून सोडायचे, त्यामुळे कसं त्यांना वरती यायला अजून त्रास व्हायचा.
मुघल,
बहमनी, निजाम, मुघल, त्यानंतर हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला 1648 साली. बघा इथं मग
सह्याद्रीच्या पुढे खऱ्या अर्थाने आपली
हे बघ,
धरोहर आहे.
दुःखी सगळे इकडे इथपर्यंत आले. अजून आपण वरती चढलो पण नाही, अजून आपल्याला वरती जायचं. आपण इथं जे माझ्या मागं पण बघू शकता मोठा असा पॅसेज इकडं. इकडून इथं बघू शकता, इथे छोटे छोटे हे दिलेले आहेत, त्याच्याने हे सगळे बघू शकतात की आपला शत्रू कुठून होतोय, कसा येतोय इथून. म्हणजे इकडं जर आपण उभं राहिलो ना की कुठून आपल्यावर हमला होतोय, हल्ला होतोय, कुठल्या बाजूने आणि किती सैनिक असेल, कोणता दुश्मन असेल. आणि मला वाटतं इकडेच तोफ गाड्या लावायचे ना, इकडे असे तोफ गाड्या लावायचे आणि जे आपले शत्रू होते त्यांच्यावर निशाणा साधायचे.
पाण्याच्या टाकायचा का रस्ता आहे आज आईचा?
टाकाय.
कारण इथून असं शिड्या आहेत आणि इथं पाणी जमलेलं आहे, साठलेलं आहे. मग माहिती नाही कदाचित काय आहे.
बहुतेक खोली आहे काय. दारुगोळा भांडार असेल, इथं काहीतरी बॅनर लावून पाहिजे होता.
नाही, तिथं आतमध्ये आहे ना. चालू आपण वरती. पाऊस चालू आहे, म्हणजे एवढा पण नाही, रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि हे सगळं पाणी येतं इथं. दगड जरा गळगळीत झालेत. आज शनिवारी तर खूप सारे पर्यटन आलेच आहेत. हे बघा, इथून पण आपण बघू शकतो. माकडांपासून सावधान राहा, कारण जे पण खायच्या गोष्टी आहेत ते वडतात आपल्या हातातनं. मागच्या वेळी पण हरिहरला तेच बघितलं आपण, तर माकडाने एका मुलीचा मोबाईलच वडला होता. तर हा आहे नारायण दरवाजा, लिहिले आहे दगडावर नारायण दरवाजा. तर हा दुसरा दरवाजा आहे, अजून 2 दरवाजे आहेत, टोटल 4 दरवाजे आहेत लोहगडला. हे बघा, हे जे आहे खूप मजा येते मधून चालायला. इकडे काय आहे रे?
जाऊया आता.
काय इथं there is a possibility landslide. नको जाऊ. वगैरे वानर आहेत. थांब थांब थांब. तर इथे खूप सारे माकडे आहेत, वानर खूप. काय पण खायला घेताना म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे हातात वगैरे ठेवू नका, कारण उगाच त्यांनी वडता वडता तुमचा पण तोल जाऊ शकतो. बघा वरती पण खूप आहेत माकडं, खूप आहेत तिकडे. हा साईड होतच मला वाटतंय. हे बघ, थोडंसं वर आलो आपल्याला इथं धान्य गोठा दिसेल. ते आता दरवाजाने पूर्ण बंद केलेलं आहे, चांगली गोष्ट आहे.
हा तिसरा दरवाजा ना?
हो, हनुमान दरवाजा.
बघा इथं हनुमान दरवाजा. जय. हे बघा इथं.
नगारा खाना.
काय?
नगारा खाना रे.
नगरखाना, नगारा वाजवतात ना. हे बघा, इथून इथून आपण बघू शकतो शत्रूंना इथून पण. म्हणजे लोहगडाचं नाव यासाठीच पडले की हा लोखंडासारखा एकदम दाब होते. पूर्ण फॉग आहे मित्रांनो, पूर्ण फॉग. मी तरी रेनकोट घालून ठेवतो, कारण पाऊस येतोय जातोय. हे बघा, त्यावेळेचा कॉन्फरन्स हॉल, असेंब्ली पॉइंट.
अच्छा, म्हणजे सभागृह आहे.
येस, जो की हा डिस्ट्रॉय झालेला आहे आणि ब्रिटिशांनी 1818 मध्ये I think इथं हल्ला केला होता लोहगडावर.
हा होता.
1800 मग नाही नाही 1648 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा जिंकला. नंतर महाराजांकडं हा बराच वेळ होता, मला वाटतं 1665 पर्यंत महाराजांकडे होता. नंतर पुरंदरच्या तहामध्ये परत मुघलांकडे गेला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1670ला परत जिंकला. आणि जो
वा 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 वा, खूप छान छान नॉलेज
बघू शकता पूर्ण फॉग आहे, खूप छान वाटतं हवामान. 3 तलाव आहेत आणि एक विंचूगड आहे जो की फेमस आहे.
आहे. ते या बाजू.
जो विंचूच्या डंक असतो ना त्या आकाराचा आहे, त्या शेपचा आहे, तसा मॅपमध्ये दिसतो, म्हणजे असा नाही दिसणार.
हा.
जर तुम्ही वरून मॅपच्या हिशोबाने बघितलं तर तसा दिसेल तुम्हाला. तर त्यामुळे त्याचं नाव विंचूगड असं ठेवलेलं आहे. तर आताशी किती वाजले? 9:45 झाले. येताना रिक्षा पकडली आम्ही, कारण बोललो 1.5 तासाचा प्रवास होता चालायचा. आणि रिक्षावाला जे स्टार्टिंगला आपल्याला 600 बोललेले, तर आपण थोडं थोडंसं पुढे येऊन तिकडे रिक्षावाले भेटले, त्यांनी 400 मध्ये बोलवले होते. त्यांना लास्ट आम्ही बोललो की 150 मध्ये 150 रुपये देऊ आम्ही त्याच्या वरती.
मग त्याला रिटर्न केलं आणि मग आम्ही रिक्षाने आलो इथं. मला वाटतं 20-25 20 मिनिटात पोहोचलो असतो, 20 मिनिटात पोहोचलो. कारण जर 1.5 तास त्यात चाललो असतो तर एनर्जी इथं संपली असते. तर पुढे अजून पण केव्स आहेत, त्या पण व्हिजिट करायच्या, त्या पण बघायच्या. काय इथं महादेवाचं टेम्पल आहे. इकडे एक पायरी आणि खाली एक रस्ता मला वाटतंय खाली जायचंय, इथून खाली जायचं. तो इथून भैरवगडला होता, भैरवगडला खूपच जास्त पाऊस आहे. इकडे जरा का आणि याच्या मागं एक तलाव आहे, तलाव दाखवतो आपण लहान होतो बघितलं, आता तुम्हाला तलाव दाखवतो. त्र्यंबक तलाव असं नाव आहे तलावाचं. समोर बघ, मी दाखवतो तुम्हाला पूर्ण असं सगळे धुकं दिसत. हे बघा पूर्ण असे धुकं आहे तिकडे. हा तलाव आहे, आता तुम्हाला दाखवलाय आणि इथून पूर्ण असे धुकं जमलेले आहेत. हे बघा तो तिकडे बसलाय. वरते म्हणजे या सीझन मध्ये जाणं बघ व्यर्थ नाही वाटते. ते बोलतात की बंद होत आहे लोहगड केलं होतं बंद करलं सगळे पद्धतीने ते त्या साईड साईड वगैरे सगळं पाणी. आणि आता पाऊस कमी झालाय त्यामुळे चालू ठेवलेले आहेत. परत जर पाऊस जास्त पडला तर परत बंद. आमचं नशिबात चांगलं आहे की हरिश्चंद्र गडावर जसं झालं तसं इकडे नाही झालं. काय बोलतो बरोबर आहे. आज खूप लोक आले, मला वाटलं नव्हतं एवढं सॅटर्डेला पण येत. परत सेम इश्यू आपला, वारा खूप येतं, आवाज मला वाढवावा लागेल माझाच, कदाचित तुम्हाला वाऱ्याचाच आवाज जास्त येत असेल. आज पण हा सारखी सारखी बॅग लागते मला त्या आणण्यासाठी.
तरी हलतो, तरी पण मी आलोय.
आलोय म्हणजे मी घेऊन आलोय, आलोय ना तुम्ही घेऊन आलोय.
सांभाळून तर नाही दिसायचं नाही माझ्यापेक्षा आहे.
हो, इथून खूप हवा आहे.
खाली काहीच दिसत नाही, सुंदर वाटतंय. खाली कसलं असतं अजून सुंदर वाटलं असतं.
कसा कसा असा घ्या असा.
हो, इथे एक तलाव आहे, एक वरती होतं, एक इथे, अजून एक तलाव इथे बाजूलाच खाली. सगळं टिळगिळे तिकडं. काय असं आहे काय? कपटी कपटी
फिशिंग मध्ये होते आमच्या. गप्पी ना रे गप्पी, त्या माशाचं नाव आहे का?
गप्पी. ए
मला वाटलं गेला आता तलावात. डायरेक्ट विसर्जन. <laughs> 1 2 3 स्वाहा. हो ताई, तुम्ही नका जाऊ पुढे.
आरामात काढा फोटो, आता जात. ते पण सरकतोय, माझा पण पाय सरकतोय, पाय वगैरे सरकतात ते. सगळे गिळगिळे झालेले दगड. आरामात आरामात चालायचं आपण. आणि एक गोष्ट ऑब्झर्व केली इकडे आम्ही की लोहगडावर कचरा फार कमी आहे, ती खूप चांगली गोष्ट आहे. इकडचे जे आहेत ऑथॉरिटी त्यांनी साफ केला असेल किंवा जे पर्यटन येतात त्यांनी त्या गोष्टीची काळजी घेतली आहे, तर ती गोष्ट एक खूपच खरंच खूप चांगली आहे. आम्ही पण कचरा नाही पसरवत कुठं, जिकडे जातो तिकडे आमच्या पॉकेटमध्ये आणि बॅग आम्ही कॅरी केलेली आहे, तर त्या बॅगमध्ये आम्ही कचरा जो आहे तो ठेवतो आणि नंतर कुंडी दिसली का त्याच्यामध्ये टाकतो आम्ही. सो इथं बारीक बारीक मासे आहेत.
अगं पण काय झालं त्याला? हा मग मला
पूर्ण गिळगिळीत आहे खाली, पूर्ण गिळगिळीत आहे. हे जो एरिया आहे ना एवढा, तिथून चालू होतोय पूर्ण असा गिळगिळीत आहे.
अगं मला होणार आहे का?
तेव्हा चालू आहे की जे फेकलेलं ते परत येतं की नाही, आणि येत आहे परत. हवेचा दाब खूप जास्त येतं की इकडून जर थोडीशी हलकी वस्तू खाली फेकली का ती परत वरती येते.